नमस्कार. 30 दिवस 30 म्हणी. आजचा दिवस पाचवा आणि पाचवी म्हण. माझ्या आजोबांनी ही म्हण मला सांगितली होती. मी जेव्हा म्हटलं होतं की मला काहीतरी वेगळ्या म्हणी सांगा त्या गावरान पद्धतीच्या, तर त्यांनी मला ही म्हण सांगितली होती. ती म्हण अशी आहे की तराळकीचं घोडं पाटील नटं आणि उतर खाली नाहीतर दीन रट्ट. त्याचा अर्थ असा आहे, तराळकी म्हणजे पूर्वी गावखेड्यांमध्ये सामान वाहून नेण्यासाठी किंवा प्रवाशांच्या मदतीसाठी तराळ एक नेमलेला असायचा. तराळ ही एक पदवी आहे, जो बऱ्यापैकी म्हणजे महार जमात जी आहे आपल्या गावामधील जे बांधव आहेत त्यांच्यातनंच ती नेमलेली असायची. जशी पाटील ही पदवी आहे तशीच ती तराळकीची होती. तर त्या लोकांना म्हणजे इकडून तिकडे निरोप पोहोचवण्यासाठी किंवा काही सामान वाहून न्यायचं असेल गावकीतलं प्रशासनाचं, तर त्यासाठी ते घोडं वापरायचे. पण इथं काय झालंय, तराळकीचं घोडं पाटील नटं, म्हणजे घोडं त्याचं आहे पण पाटीलच नटलंय. पाटलाला कोण जबाब विचारणार ना, कारण जे उच्च पदस्थ असतात ते कोण खालच्यांना कोणाला काय विचारत नाहीत. तसंच ते जसे राजकारणी कधी जनतेला विचारत नाही, त्याप्रमाणेच की तराळकीचं घोडं पाटील नटं आणि उतर खाली नाही तर दीन रट्टं. तो त्यालाच रुबाब करतोय पाटील की घोडं जरी तुझं असलं तरी तू खाली उतर, नाही तर तुला रट्टे देईन, मला बसायचंय तसं.